खंडोबाची दुसरी बायको.
बरोबर.
मग ते त्याला आणायला गेला. 12 वर्ष मेंढर राखला, मग घेऊन आला.
12 वर्ष मेंढर राखली.
हां.
ओके. आणि नंतर मनवून मग घेऊन आला.
आला.
ओके.
ते नाही म्हणाल ते.
हां.
म्हातार बाबा म्हातार बाबा म्हणाल ते. हे आणायला जाऊ नको म्हणाल ते तू पहिलीची बायको.
हां.
हे नाही, आणायलाच पाहिजे म्हणला.
पहिल्या बायकोचं नाव काय?
माणसा आता.
माळसा, बरोबर.
मग ते आणायला नको म्हणाल ते.
हं, हं, हं.
मग हे तसंच गेला, ह्याला म्हातार करून सोडली ते.
बरोबर.
मग तिथं गेल्यावर मेंढरा राखू काय म्हणतात, राखा म्हटले म्हातारा म्हातार बाबाच म्हणत होते ते.
ओके.
मग करून घेऊन आल्यावर मग अवतारी.
ओके.
मेंढर धो म्हणताना दगडाला भरून मारून टाकला सगळं.
हां हां.
पाण्यात धुवायचं आहे की नाही, दगडाला भरून मारून टाकला. भाकरी घेऊन आले, आमचं मेंढर सगळं मारलायचं, आमच्या बा आल्यावर बघ तुझं म्हणले.
हां हां.
भंडार टाकला, उठून चरायला लागले.
सगळे चरायला लागले.
अवतारी काय म्हणून करून गेले.
अवतार होता, बरोबर ना.
इथं आली, आत घेतली नाही.
हां.
आत घेतली नाही म्हणतो, नाही आणून झाकून ठेवल्यावर केले.
ओके.
कोणतं गाव?
दुधारी.